रामकृष्ण हरी ज्ञानेश्वरी अध्याय चौदावा ओवी क्रमांक एक्कावन्न पासून. ज्ञान प्राप्त करून देहाचे कुंपण ओलांडून भगवंताच्या योग्यतेस पावलेल्या भक्ताचे वर्णन या ठिकाणी माऊली करतात. अर्जुना, ते माझेप्रमाणे नित्य असून मजप्रमाणेच पूर्णत्वास पावलेले असतात. मी जसा नेहमी अनंत महानंदात असतो, सत्य सिद्ध असतो, त्याचप्रमाणे होऊन त्यांच्यात आणि माझ्यात काहीही भेद राहत नाही. ज्याप्रमाणे मी अनंत आहे त्याचप्रमाणे तेही होतात. ज्याप्रमाणे घटाचा नाश झाल्यावर घटाकाश महाकाशात मिळते किंवा मूळ दिव्यापासून लावलेल्या पुष्कळ वाती एकत्र केल्या म्हणजे ते मूळ दिव्याचंच तेज त्याचे मिळते. त्याचप्रमाणे अर्जुना, द्वैतभाव नाहीसा होऊन मी व तू हे भेद एकाच पंक्तीला बसून एकत्र नांदतात. याच कारणामुळे ज्यावेळी समूह सृष्टी निर्माण होते त्यावेळी अशा आत्मज्ञानांना जन्म घ्यावा लागत नाही. मग ज्यांना सृष्टीच्या उत्पत्ती बरोबर देहाची बाधा होत नाही त्यांचा प्रलयकाली नाश तरी कोठून होणार? म्हणून धनंजया, जे आत्मज्ञानाला अनुसरून मद्रूप झाले आहे ते जन्म मरणाच्या सपाट्यात सापडत नाही. याप्रमाणे पार्थासही आत्मज्ञानाची आवड उत्पन्न व्हावी म्हणून श्रीकृष्णांनी त्यांची प्रौढी मिरवली. तो अर्जुनाची अशी स्थिती झाली की त्याला सर्व अवयवांच्या ठिकाणी श्रवणाची इच्छा उत्पन्न होऊन अवधानाची केवळ तो मूर्तीच बनला. आपले सांगणे आकाशात सुद्धा आवरले जाणार नाही आणि ते अर्जुन धारण करतो आहे असे पाहून देवांना सुद्धा प्रेमाचे भरती आले. मग भगवान म्हणाले, अर्जुना, माझ्या वक्तृत्वरूपी कन्येस तू बुद्धिरूपी वर मिळाल्यामुळे आज ती उजवली आहे, कारण माझ्या बोलण्याच्या हौसेप्रमाणे तू उत्तम श्रोता मिळाला. तर आता मी एक असून त्रिगुणरूपी पारधी हे देहरूपी पाश टाकून मला अनेक रूपे कशी घ्यावयाला लागतात, ते मायेच्या उपाधीने माझ्यापासून हे जग उत्पन्न कसे होते ते सांगतो. हे बघ, माझ्या संगरूपी बीजापासून प्राणी मात्र उत्पन्न होतात. याच कारणामुळे प्रकृतीला क्षेत्र म्हणायचे. ही माया महत्तत्वाधिकांचे मूळ स्थान असल्यामुळे हिला mahdbrahmha असे नाव दिले आहे. अर्जुना, हिच्या योगाने विकार व गुण हे वृद्धी पावतात, म्हणून हिला mahdbrahmha असे म्हटले आहे. अव्यक्त मतवाद्यांच्या मते हिला अव्यक्त असे सुद्धा नाव आहे. सांख्य मतवादी हिला प्रकृती असे म्हणतात. हे प्रज्ञा शिरोमणे, वेदांती हिला माया असे म्हणतात. असो, उगीच फार काय बोलावे. अज्ञान जे ते हेच. हे धनंजया, आपल्या आत्मस्वरूपाचा आपल्या जो विसर पडतो तेच या अज्ञानाचे रूप होय.
आणखी असे आहे की ज्याप्रमाणे हातात दिवा घेऊन अंधार शोधू लागला असता तो दिसत नाही, त्याप्रमाणे आत्मस्वरूपाचा जर विचार केला तर ते दिसेनासे होते. दूध घोटीत बसले म्हणजे जशी त्यावर साय येत नाही, तेच घोटले नाही म्हणजे त्यावर साय येते. किंवा मनुष्य ज्यावेळेस जागृत अवस्थेत किंवा स्वप्न अवस्थेत नसतो किंवा समाधीस्थ नसतो त्यावेळी जशी गाढ झोप लागते किंवा वायूची हालचाल नसली म्हणजे ज्याप्रमाणे आकाश निसत्व असते, त्याप्रमाणे इतर अवस्थांशिवाय जी निवांत निद्रा अवस्था तेच अज्ञान होय. ज्या वेळेस आपल्या समोर एखाद्या झाडाचा बुडखा असून तो खांब आहे किंवा पुरुष आहे असे निश्चयाने सांगता येत नाही, परंतु काहीतरी विपरीत आहे असा मात्र भास होतो. त्याप्रमाणे आत्म्याचे निव्वळ स्वरूप ज्यावेळेस खरोखर दिसत नाही किंवा दुसरी काही वस्तू आहे असाही निश्चय होत नाही. दिवस व रात्र या दोहोंच्या मधील जी सायंकाळ, त्याप्रमाणेच आत्मा व जगत यांच्यामधले जे ज्ञान, अशी जी एकावर दोहोंमधील दशा, तिला अज्ञान असे म्हणतात. त्या अज्ञानाने बद्ध झालेले जे चैतन्य त्याला क्षेत्रज्ञ असे म्हणतात. आपले शुद्ध स्वरूप न जाणता जे अज्ञान वाढते ते क्षेत्रज्ञाचे जीवात्म्याचे रूप होय. हा माया आणि हा चैतन्य यांचा योग नीट लक्षात आण, कारण मूळ स्वरूपावर मायेचा स्वभावच असा आहे.